मी सौ विजया रविंद्र सिसोदे, राहणार ढाकेफळ, तालुका पैठण, जिल्हा Sambhajinagar. मी माझ्या ढाकेफळ गावची उपसरपंच आहे. 2.5 वर्षापासून मी गावाचा कारभार करते. ज्यावेळेस गावाचं इलेक्शन लागलं त्यावेळेस वयस्कर लोकांकडून मला उभा राहण्यासाठी विनंती केली सगळ्यांनी, का गावाला माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या आणि गावाने मला भरपूर मताने निवडून दिलं. आणि जे काही गावातल्या लोकांची अपेक्षा होती का जे याच्या अगोदर जे काही गावाचा विकास झाला नाही तो आंटीमार्फत हा विकास झाला पाहिजे असं गावकऱ्यांची इच्छा होती आणि त्यातले त्यात महिलांचं जास्त इच्छा होती. आणि माझ्या ग्रामपंचायतच्या बॉडीमध्ये आम्ही 3 आणि 6 लेडीजची मेजॉरिटी आहे आमच्याकडे जास्त मेंबरला. आणि गावाचा विकास करताना सर्वप्रथम माझा अनुभव सांगते मी. मला गावात बिलकुल त्रास झाला नाही गावाचं काम करताना. मला गावातल्या बायकांनी किंवा गावातले जे वयस्कर लोक असतात त्यांनी फक्त सांगायचं का आंटी आपल्याला ही योजना राबायची किंवा आपल्या गावात ही विकास योजना आणायची, ती मी त्यांच्यासाठी पूर्ण केली. सर्वप्रथम माझ्या गावासाठी मी हर घर हर नळ ही महाराष्ट्रात पहिली सक्सेसफुल योजना राबवली आणि ती सक्सेस पण झाली. पूर्ण पैठण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये टँकर आहेत, पण माझ्या ढाकेफळ गावामध्ये टँकर नाही आहे. म्हणजे टँकरमुक्त गाव आहे माझं ढाकेफळ गाव आहे. आणि दुसरं, सरपंच झाल्यानंतर मी CC रस्त्याचे कामं केले गावामध्ये, ते रोजगार हमी योजनेतून केले. आणि गावातलं सुशोभीकरण केलं. गावात मंदिर, मस्जिद, चर्च याच्यासाठी रोजगार हमी योजनेतून फंडातून, साहेबांच्या फंडातून पैसे घेऊन प्युअर ब्लॉक बसवले. आणि गरीब बायकांसाठी निराधार योजनेतून आत्तापर्यंत मी 60 बायकांसाठी माझ्या स्वतःच्या खर्चांनी त्यांच्या फायली भरून त्यांना 1,500 रुपये पर महिना पेमेंट सुरू झालं त्यांचं, निराधार बायकांचं. आणि गावामध्ये गाई गोठ्यासाठी पण मी आत्तापर्यंत माझ्या गावामध्ये 30 ते 35 गाय गोठे मी मंजूर करून आणले. आणि विहिरी पण त्या पण 30-35 विहिरी आत्तापर्यंत मी मंजूर करून आणल्या. आणि हे काम करताना मला कधीच कशाची अडचण आली नाही की मी एक लेडीज सरपंच आहे किंवा मला मी तहसीलमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये फोन केला तर BDO ते कधीच मला काही असं म्हणत नाही का हे काम नाही, कारण ह्या सगळ्यांच्या मागे संदीपान भुमरे साहेब यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि माझ्या पतिदेवांचं पण मला असं सांगणं राहतं, हे करायचं ते करायचं, किंवा मार्गदर्शन करतात मला ते. सपोज गावामध्ये धार्मिक पण हे साहेबांच्या फंडातून आम्हाला, भुमरे साहेबांच्या फंडातून स्वामी समर्थ केंद्रासाठी पण आम्हाला पैसे भेटले. आता त्याचं बांधकाम पण सुरू आहे. आणि सकाळ आपलं हनुमान मंदिर असतं ढाकेफळगावचं जे हनुमान मंदिर आहे तिथं पेवर ब्लॉक बसवले. आणि रोज सकाळी असं धार्मिक कार्य मी स्वतः जाऊन तिथं अगोदर आम्ही 10-12 जणांनी सुरुवात केली, मंदिर साफ करायचं, झाडून घ्यायचं, सकाळी आरती वगैरे. आता मी नसले तरी ती परंपरा कायम चालू आहे आणखीन आमच्या गावामध्ये. गावातल्या लोकांना वाटायचं आपल्या गावचा सरपंच एवढे मोठं म्हणजे बाई ती स्वतः देवाचं करते, आपण पण करायला काय हरकत आहे, त्याच्यामुळे सगळे गाव ते करायला लागलेले आहे. आणि ते हे राजकारणाबरोबर धार्मिक कामात पण गावामध्ये म्हणजे मी सरपंच झाल्यापासूनच मंदिरं तर झाले, पण दर महिन्याला द्वादशीची पंगत पण हे पूर्ण गावाने सगळ्यांनी वाटून घेऊन दर महिन्याला जी द्वादशीची पंगत असती ती प्रत्येक गावाने गावाला पूर्ण जेवण असतं प्रसाद म्हणून, तिथं प्रत्येकाने वाटून घेतली ती 12 महिन्याच्या 12 एका द्वादशीचे ते पंक्ती राहतात तिथं. सौर ऊर्जाचे ते गावातल्या बायकांचा एक दिवस फोन आला का आंटी शेजारच्या गावामध्ये ते सौर ऊर्जाचे लाईट आहेत, आपल्याला पण पाहिजे ते. मी बापूला फोन केला, विलास बापू भुमरे यांना फोन केला. दुसऱ्याच दिवशी माझ्या गावामध्ये 3-4 सोलार लाईट आलेले मोठे मोठे. एक शिवाजी महाराजाच्या पुतळ्याकड, मस्जिदमध्ये, हनुमान मंदिर असते तिथं आणि चर्च तिथं. दुसऱ्याच दिवशी ते गावामध्ये लाईट येऊन. आणि आता सध्या स्मशानभूमीचं सुशोभीकरण चालू आहे. आणि आणखीन असे खूप सारं काम करायचं आहे, आणखीन चालू पण आहे प्रयत्न. पण मी फक्त एकच सांगते, मला कधीच लेडीज सरपंच झाली आणि तिला काही प्रॉब्लेम आला मला हे पण आठवत पण नाही आणि मला त्रास झाला पण नाही. आणि गावातल्या लोकांच्या माझ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहे आणि मी त्यांच्या जवळजवळ 80 ते 90% त्यांच्या अपेक्षा पूर्ण करते.
गावातल्या लोकांचं पण खूप सारं साथ आहे मला, किंवा असं काही क्षुल्लक गोष्टीसाठी पण आंटीकडे म्हणजे माझ्याकडे येतात ते, का आंटी आपल्याला असं करायचं, आंटी आपल्याला तसं करायचं. सीसी रस्ते तर गावातले सीसी रस्त्याचं काम म्हणजे पूर्ण झालेलं आहे गावामध्ये सीसी रस्त्याचे. गावामध्ये जाणारा तो मेन रस्ता आहे गावातला आमचा ना, तिथं पुलाचं त्याचं पण काम चालू आहे सध्या आमच्या गावामध्ये. दवाखान्यामध्ये कॅम्प राहतात, तिथं स्वतः मी अटेंड राहून म्हणजे 5-6 खेडे मिळून आमच्याकडे मोठं सरकारी हॉस्पिटल आहे गावामध्ये. त्या कॅम्पला मी स्वतः जातीने उभा राहते, ऑपरेशनचे त्याचे कॅम्प असले का. आणि जिल्हा परिषदची एक शाळा आहे, तिथं पण आमचं सगळं त्यांना पण म्हणजे ते एक कंपनीकडून आम्ही त्यांना एक फिल्टर दिलं, फिल्टर योजना राबवली गावामध्ये आणि म्हणजे शाळेमध्ये, सॉरी शाळेमध्ये. आणि बगीचा वगैरे सुशोभीकरण ते चालू आहे. अंगणवाड्या पण खूप छान चालू आहे आमच्या गावामध्ये. आता गावात जी मराठी शाळा आहे का तिथं आता शाळेसाठी आम्हाला पेवर ब्लॉक बसवायचे आहे तिथं शाळेमध्ये पण. पोरांना चिखलाचं खेळायला ग्राउंड नसतं ना, त्याच्यामुळे तिथं शाळेला वॉल कंपाऊंड करून दिलं मराठी जिल्हा परिषद शाळेला आम्ही तिथं. म्हणजे अशा ह्या अडीच 2.75 वर्षामध्ये खूप साऱ्या योजना राबवल्या आणि राहिलेले 2-2.5 वर्षे त्या पण त्याच्यात पण साहेबांच्या आशीर्वादाने जे काही काम राहिलं असेल ढाकेफळ गावाचं ते पण करायला सदैव तयारी आहे आमची. ढाकेफळ गावाच्या रोजगार हमी योजनेमधून खालती जाण्यासाठी रस्ता नव्हता. लोकांना खूप अडचण यायची. लोकांबरोबर बैलांना पण खूप अडचण यायची, कारण बैलांना ते चिखलातून गाडी ओढताना इतका त्रास व्हायचा त्या बैलांना. आणि जेव्हा कधी पावसाळा सुरू झाला तर पावसाळा संपेपर्यंत ना शेतकऱ्याला तिकडं ऊसाला खत टाकायला जाता येत होतं किंवा मोटर चालू आहे का बंद आहे बघायला सुद्धा जाता येत नव्हतं. आणि पावसाळा संपल्यानंतर पण जेव्हा ऊसाला तोड यायची डिसेंबर जानेवारीमध्ये, तेव्हा पण तिकडं ट्रका वगैरे ऊस तोडणीसाठी जाता येत नव्हते, कारण ट्रकां ते तेव्हा पण ते वाळत नव्हतं ना, तर ते रस्त्याने खचायची, ती रस्ता खचायचा तर ती ट्रक फसून जायची. त्याच्यामुळं तो ऊस तोडीला पण खूप मोठा प्रॉब्लेम यायचा. कारखाने काही ऊस तोड देत नव्हते लोक रस्ता वाळेपर्यंत, तर लोकाला तो प्रॉब्लेम येत होता. त्या रोजगार हमी योजनेतून तो रस्ता तयार, तो रस्ता पण आम्ही करून दिला. साहेबाच्या आशीर्वादाने तो रस्ता पण आमचा झाला. आता ह्या वर्षी ऊस तोडीला बिलकुल त्रास झाला नाही. ऊस तोड आमच्या गावामध्ये डिसेंबरच्या अगोदर म्हणजे ऑक्टोबरमध्येच आमच्याकडे ऊस तोड सुरू झाली. ट्रका वगैरे कधी काही फसलंच नाही, नाही तर कधीच ट्रक जात नव्हती ते एप्रिल मेपर्यंत आमच्या तिकडं. तर तो एक मोठा गावकऱ्यांचा मोठा प्रश्न सुटलेला आहे. त्याच्यानंतर आता एक दोन पानंद रस्ते त्याचे आता कामं सुरू करणार आहे. आणि हे काम करूनसुद्धा गावकरी थोडीफार गावकऱ्यांची अपेक्षा राहते, आमच्याकडून अपेक्षा असते, ती काही काही गोष्टी आमच्याकडून होत नाही, तरी पण म्हणजे थोडेफार गावकरी नाराज असतात. गावकऱ्यांचं म्हणणं असतं का आता आम्ही ह्या स्वतः घरात राहतो, त्या मुलांसाठी आम्हाला किंवा नवीन घर बांधायला आम्हाला ग्रामपंचायत थ्रू प्लॉटिंग द्या, पण ती गावठाण्याची जागा असते, त्याला वरून कलेक्टरकडून परमिशन लागते, ते कलेक्टर काही परमिशन देत नाही. तिथं काही जणांनी अतिक्रमण केलेलं असतं, जरी परमिशन आणले आम्ही प्रयत्न करून, पण ते अतिक्रमणवाले नाराज होते, त्यांचं अतिक्रमण जर काढून घेतलं तर, आणि मग ते प्लॉटवरून गावात आणखीन वादविवाद तयार व्हायला लागतो. म्हणजे ह्या अशा गोष्टी काही काही वरतून परमिशन न आल्यामुळे होत नाही, त्याच्यामुळं गावकरी आमच्यावर नाराज राहतात का आम्हाला यांच्या काळात प्लॉटिंग वगैरे झाले नाही. हे सगळे कामं लोक खुश आहेत, पण लोकांची ती पण आणखीन पण अपेक्षा असते का तुमचा काळ आहे ना तोपर्यंत आम्हाला प्लॉट द्या बाबा, पण ते काही शक्य होत नाही, कारण वरतून परमिशन यायला टाईम वगैरे लागतो, अनेक अडचणी असतात त्याला. म्हणजे ढाकेफळ गावाविषयी मला बोलताना खूप अभिमान वाटतो. मी ढाकेफळ गावची सून आहे. एका शिक्षण महर्षीच्या घरात मी सून म्हणून आलेले आहे. माझे आजे सासरे काही खंडेराव पाटील सिसोदे यांनी खूप खूप प्रयत्नांनी पैठण तालुक्यामधली पहिली शैक्षणिक संस्था 1962मध्ये आणलेली प्रतिष्ठान शिक्षण सोसायटी. त्यावेळेस म्हणजे म्हणजे आमचे ते सासरे खूप शिक्षण म्हणजे गरिबांच्या पोरांसाठी त्यांनी कॉलेज म्हणजे शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर तो वारसा माझ्या सासऱ्यांनी काही भाऊराव पाटील सिसोदे यांनी पण चालवला. त्याच्यानंतर तो शैक्षणिक वारसा माझे मिस्टर रवींद्र पाटील सिसोदे आणि माझे मोठे दीर राजेंद्र भाऊराव सिसोदे हे दोघं तो शैक्षणिक वारसा पुढं चालवत आहेत. आणि म्हणजे मला एक सांगताना आनंद होतो की ढाकेफळ हे गाव खूप मोठं नावाजलेलं गाव आहे. आणि पहिल्यांदा ज्यावेळेस जायकवाडी प्रकल्प म्हणजे जायकवाडी प्रकल्प करायचा ठरल्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे सहकार्य करायला आमचे सासरे, आजोबा आमचे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आजोबांनी आमचे काही खंडेराव पाटील सिसोदे यांनी लाल बहादूर शास्त्रीला त्यावेळेस सोन्याचं कडं घातलेलं होतं आणि इंदिरा गांधीला माझे सासरे काही भाऊराव पाटील सिसोदे यांनी सोन्याचं कडं घातलेलं आहे. आणि धरण बांधकामाला शंकरराव चव्हाण यांना हे त्यावेळेस वेळोवेळी पैठण म्हणजे ते प्रॉपर पैठणचेच आहेत, ते पैठणला यायचे त्यावेळेस खूप सारी मदत आमच्या सिसोदे फॅमिलींना म्हणजे त्यांनी येणं जाणं आमच्याकडे होतं आणि आमच्या फॅमिलींना ह्या धरणासाठी खूप सारं मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्यावेळेस धरण बांधण्यासाठी. ढाकेफळ गावामध्ये भरपूर जाती जमात आहे. मराठा आहे, मुस्लिम आहे, दलित वस्ती आहे, धनगर समाज आहे, माळी आहे, हे सगळे अनेक जातीचं ढाकेफळ अनेक जातीने म्हणजे ढाकेफळ गावामध्ये अनेक जातीचे लोक राहतात, पण जातीवाद कधीही हा ढाकेफळमध्ये झालेला नाही. सगळे ढाकेफळ गाव हे एकोपाने नांदतं आणि जास्त भांडणतंडा करत नाही आणि एकमेकाचं ऐकतात. जरी भांडण झालं पोलीस स्टेशनपर्यंत जाईपर्यंत कुणीतरी मध्यस्थी केली तर ते ऐकतात, ते मध्यस्थी केल्यानंतर, आणि ते पोलीस स्टेशनपर्यंत जात पण नाही किंवा असं इतकं म्हणजे असं लगे पोलीस स्टेशन जाईपर्यंत एक तर होतं नाही भांडण. आणि गावामध्ये जायकवाडी धरणाचं पाणी आहे, लोक स्वतःची शेती करतात, त्याच्यामुळे ढाकेफळ गाव सुजलाम सुफलाम आहे. ढाकेफळ गावातले लोक एकदम आनंदाने जीवन जगतात. ते असं जास्त उदरनिर्वाहासाठी जास्त दुसरीकडे कुठं डिपेंड राहावं लागत नाही त्यांना. ते स्वतःची शेती स्वतः करून आपला स्वतःचा उदरनिर्वाह करतात. आणि हे जायकवाडी धरणामुळे गावाला म्हणजे शोभा आलेली आहे आमच्या गावामध्ये. पाण्यामुळं लोक ऊस वगैरे करतात तर पैसे वगैरे त्यांच्याजवळ राहतात, त्याच्यामुळे त्यांना असं काही प्रॉब्लेम येत नाही जास्त. आणि ढाकेफळ गाव हे खूप एकोप्याने राहतं आमचं ढाकेफळ गाव. भांडणतंडा किंवा जातीयवाद हा कधीच नसतो तिथं, देवाधर्माचा नाही राहत, कशाचाच नाही. आणि त्यात त्यात तर आमचा कार्यकाळ असा आहे का आम्ही हा जातीभेद नाही. ज्यावेळेस मारुती मंदिरात पेवर ब्लॉक बसवले तर मस्जिदला पण बसतो आणि चर्चला पण, हे चर्चचं पण बांधकाम करणारे आणि स्वामी समर्थ केंद्राचं पण. त्याच्यामुळं पुढारी हा भेदभाव करत नाही. गावातल्या लोकांचं पण तेच अनुकरण राहतं, कधीच हा भेदभाव नसतो आमच्या गावामध्ये, का हे त्याचं आहे आणि ते त्याचं आहे असं काहीच नसतं गावामध्ये. गाव खूप आमचं आनंदाने राहतं. गाव आमचं खूप म्हणजे चांगलं आहे. ढाकेफळ गाव खूप चांगलं आहे. लोक पण ढाकेफळ गावातले खूप चांगले आहे. आणि जे काही मी गावाचा कारभार करते तर सारा हा गावाच्या लोकांच्या आशीर्वादाने चाललेला आहे. त्यांचं मला नेहमी म्हणजे त्यांचा असाच आशीर्वाद राहिलेला आहे 2.5 वर्षासाठी माझ्या मागे राहू.
बाई, मी ढाकेफळ म्हणजे ढाकेफळ गावचे ज्यावेळेस सरपंच झाले तर म्हणजे मला असं एक्सेप्ट नव्हतं का कधी वाटलं नव्हतं का मी इलेक्शन वगैरे करीन किंवा निवडून येईन. पण गाव ज्यावेळेस इलेक्शन लागलं का गावकऱ्यांच्या म्हणजे गावातल्या जे वयस्कर लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी माझ्या नावाची सूचना केली, उभा राहिले, मला खूप भरपूर मताने निवडून दिलं. मी निवडून आले, गावासाठी खूप सारं काही केलं. गाव पण माझ्याविषयी खुश आहे आणि मी पण गावाविषयी खुश आहे. आणि मला ते एक वाटतं का बाबा मी येऊन आत्तापर्यंत जे काय म्हणजे मला असं वाटतं का पहिल्यांदा मी आमच्या घराण्यातून पहिली लेडीजनी गावासाठी निवडून येऊन काहीतरी केलं आमच्या सिसोदे फॅमिलीमध्ये. तर सिसोदे फॅमिलीमध्ये मी पहिली गावची सरपंच आहे आणि मी लोकांच्या इच्छेप्रमाणे काम केलं आणि राहिलेले 2.5 वर्ष पण मी त्यांच्यासाठी काम करेन. आणि मला म्हणजे मला खूप आनंद होतो का मी 5 वर्षासाठी ढाकेफळ गावाची सरपंच राहिले म्हणून. आणि आणखीन असे खूप सारं काम करायचं आहे, आणखीन चालू पण आहे प्रयत्न. म्हणजे ढाकेफळ गावाविषयी मला बोलताना खूप अभिमान वाटतो. मी ढाकेफळ गावची सून आहे. एका शिक्षण महर्षीच्या घरात मी सून म्हणून आलेले आहे. तर सारा हा गावाच्या लोकांच्या आशीर्वादाने चाललेला आहे. त्यांचं मला नेहमी म्हणजे त्यांचा असाच आशीर्वाद राहिलेला 2.5 वर्षासाठी माझ्या मागे राहू. वयस्कर लोक आहे त्यांनी सगळ्यांनी माझ्या नावाची सूचना केली, उभा राहिले, मला खूप भरपूर मताने निवडून दिलं. मी निवडून आले, गावासाठी खूप सारं काही केलं. गाव पण माझ्याविषयी खुश आहे आणि मी पण गावाविषयी खुश आहे. आणि मला ते एक वाटतं का बाबा मी येऊन आत्तापर्यंत जे काय म्हणजे मला असं वाटतं का पहिल्यांदा मी आमच्या घराण्यातून पहिली लेडीजनी गावासाठी निवडून येऊन काहीतरी केलं आमच्या सिसोदे फॅमिलीमध्ये. तर सिसोदे फॅमिलीमध्ये मी पहिली गावची सरपंच आहे आणि मी लोकांच्या इच्छेप्रमाणे काम केलं आणि राहिलेले 2.5 वर्ष पण मी त्यांच्यासाठी काम करेन. आणि मला म्हणजे मला खूप आनंद होतो का मी 5 वर्षासाठी ढाकेफळ गावाची सरपंच राहिले म्हणून.